हॅलो नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत खेकड्याचा रस्सा. चला पाहूया कशी बनवायची. मी इथे नांगी घेतलेली आहेत मिक्सरमध्ये, ती आपल्याला चांगली वाटून घ्यायची आहे. त्याची पेस्ट बनवायची आहे. पेस्ट बनवल्यावरती आपल्याला अशी दिसेल. जर तुम्हाला त्यामध्ये आणि जरा पातळ पाहिजे असेल तर त्यामध्ये तुम्ही पाणी घालून आणि जरा पातळ करून घेऊ शकता. इथे ह्या प्रकारे मी करून घेतलेली आहे. आता हे आपल्याला गाळणीच्या सहाय्याने हे गाळून घ्यायचे आहे. इथे मी गाळून घेतलेली आहे. पहा किती सुंदर छान प्रकारे आपल्याला गाळलेलं सारण मिळत आहे. आता इथं आपल्याला मसाला करण्यासाठी इथं कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहे, आलं घेतलेलं आहे, खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला खडे मसाले घ्यायचे आहेत. खडे मसाल्यामध्ये पाहायला गेला तर इथं मी धने घेतलेले आहे, मोठी इलायची घेतलेली आहे, तिळा घेतलेले आहेत, लवंग घेतलेले आहे, दालचीन घेतलेली आहे, थोडंफार जिरं आणि परत वेलची घेतलेली आहे. हे आपल्याला आता सर्व वाटण हे आपल्याला मिक्सरमध्ये लावून चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं मी एक आता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला जरासं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जिरं घालायचं आहे. आता जिरं तडतडायला लागलेलं आहे. जिरं तडतडायला लागलं की त्यामध्ये आपल्याला लसणाचे काप घालायचे आहेत. इथं लसूण आता तडतडायला लागली, जरा सोनेरी कलरवर झायला लागली की ते आपल्याला आपण मगाशी केलेला स्टॉक त्याच्यातला थोडा स्टॉक एक वाटी घालून घ्यायचा आहे. त्यानंतर तिखट मीठ घालून ते आपल्याला चांगलं परतवून झणझणीत होईसकं परतवून घ्यायचं आहे. आता त्याच्या बाजूनी तेल सुटायला लागेल, कारण हे आपल्याला आपण तिखट का टाकलेलं आहे, कारण की यामुळे आपल्याला सारावर तर्री आलेली दिसून येईल. त्यासाठी आता हा मसाला 2 मिनटं असा शिजून द्यायचा आहे. जर तुम्हाला मसाला लागत आहे असं वाटत असेल तर थोडंफार पाणीसुद्धा घालून घेऊ शकता. आता मी इथे मसाला घातलेला आहे. आता मसाला घालून मी इथे 2 मिनटे असा शिजून घेत आहे. आता इथं शिजून झाल्यावर त्यामध्ये आपल्याला हे साफ केलेले खेकडे घालावायचे आहेत आणि मोठी नांगीसुद्धा घालायचे आहेत. मगाशी मी जो स्टॉक केला होता तो छोट्या नांग्यांचा केला होता. हे मोठी नांगी आपल्याला खाता येतात, यासाठी मोठी नांगी घालायची. आता आपल्याला हे सर्व हलवून घ्यायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. यामध्ये गरम पाणीसुद्धा घालू शकता वरून. यामध्ये मी आता स्टॉक घालत आहे. उरलेला पुरा स्टॉक आपल्याला त्यामध्ये ओतून द्यायचा आहे आणि हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे पहा, मी ह्या प्रकारे चांगल्या प्रकारे हळूवार हळूवार असं गोल गोल फिरून हलवून घ्यायचं आहे. आता इथं एक जीव होईपर्यंत मग त्यामध्ये थोडं उकळून उकळू आली की आपल्याला ह्यावर अशी तर्री आलेली दिसेल. इथं बघा, आपला खेकड्याचा रस्सा तयार आहे. पावसाळ्यात पिण्यासाठी खेकड्याचा रस्सा उत्तम आहे, औषधी असतो. यासाठी तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.